आज मी आपण सर्वांना राहाता तालुका, राहाता शहर व राहाता परिसर, ज्या ठिकाणी मी स्वतः सन दोन हजार चार ते दोन हजार आठ सुपरवायझर या पदावरती काम केलेलं होतं, ते ठिकाण आपणास दाखवत आहे. हा राहाता रिलायन्स पेट्रोलपंप सन दोन हजार चारमध्ये चालू झाला. या देशात खाजगीकरण का पाहिजे, का त्याची गरज आहे, हे स्पष्ट सांगणारं हे एक सुंदर असं उदाहरण आहे. आपण बघू शकता, हा राहाता रिलायन्स पेट्रोलपंप सन दोन हजार चारमध्ये सुरू झालेला आहे. त्याची ही समोर ऑफिसची इमारत आहे. तसेच या परिसरामध्ये या रिलायन्स पेट्रोल पंपाची जे L P G gas plant equipments आहेत, या ठिकाणी समोर डिझेल पेट्रोलचे टँक्स आहेत आणि आपण बघत आहात हा रिलायन्स पेट्रोल पंपाचा संपूर्ण परिसर. या परिसराला बघून आपणास कोणासही वाटणार नाही की वास्तू अतिशय जुनी अथवा अनेक दिवसांपासून सुरू झालेली आहे. या गोष्टीचा आदर्श माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय पंतप्रधान साहेब यांनी या देशातील सर्व शासकीय कार्यालयांना देणं अतिशय गरजेचं आहे. आपण बघू शकतो, राहाता शहरातील अनेक कार्यालयामध्ये टॉयलेट्स, बाथरूम अतिशय खराब आहे. शासकीय कार्यालयांना अतिशय मोठा असा परिसर आहे, परंतु आपण बघू शकतो की सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरलेलं असतं. प्रत्येक कार्यालयामध्ये शिपाई असतात, अधिकारी असतात. अधिकाऱ्यांनी आपल्या अधिकाराचा वापर तसेच कायद्याचा कायदेशीर वापर केला तर प्रत्येक शासकीय कार्यालय अशा प्रकारे स्वच्छ सुंदर राहू शकते. तसेच कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना सर्व सुविधा प्राप्त होऊ शकतात, हे नक्कीच आहे. परंतु हे या देशाचं दुर्दैव आहे की कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये गेलं तरी नागरिकांचे कुठलंही कामकाज वेळेवर होत नाही. त्या ठिकाणी गेले तर अनेक ठिकाणी टॉयलेट्स, बाथरूम्स यांना कुलूप लावलेलं असतं, पिण्याच्या पाण्याची सोय नसती. तथापि आपण बघू शकता की या रिलायन्स पेट्रोल पंपावरती ज्या काही सुविधा पंप ओपन झाला त्या दिवसापासून तर आज तागायत जशा होत्या तशा त्या दिल्या जातात. स्वच्छतासुद्धा आपण बघू शकतो की या रिलायन्स पेट्रोल पंपाच्या आवारात कुठल्याही प्रकारे कचरा पडलेला नाही. या ठिकाणी हा पंप अहोरात्र चोवीस तास चालू असतो. चोवीस तास चालू असतानाही या ठिकाणी एक स्वच्छता कर्मचारी जर अशा प्रकारे स्वच्छता ठेवू शकत असेल तर निश्चितच हा एक प्रश्न आहे की शासकीय कार्यालयामध्ये अनेक शिपाई असतात, अनेक त्या कामासाठी जबाबदार व्यक्ती असतात, परंतु शासकीय कार्यालयामध्ये स्वच्छता ठेवण्याचं काम केलं जात नाही. नागरिकांना शासकीय कार्यालयामध्ये गेल्यानंतर शासकीय नियमाप्रमाणे ज्या कागदात, ज्या नियमात केलेल्या पूर्तता आहेत, सुविधा आहेत, तो मिळणं हा त्यांचा अधिकार आहे. परंतु आपण बघतो की शासकीय कार्यालयामध्ये पिण्याचे पाण्याची सोय नाही, टॉयलेट बाथरूम स्वच्छ नाही, परिसर स्वच्छ नाही, असतील त्या वस्तू बंद पडलेल्या अवस्थेत असतात. परंतु आपण बघू शकतो की हा राहाता रिलायन्स पेट्रोल पंपाचा हा परिसर आहे. या ठिकाणी जे कर्मचारी काम करतात ते सुद्धा या परिसरातील नागरिक आहेत. कमी पगारावर काम करतात, परंतु अतिशय चांगलं काम करतात. हा रिलायन्स पेट्रोल पंप, हा रिलायन्स समूह एक गोष्टीचं द्योतक आहे की त्यांच्या कामगारांना ते मिनिमम वेजेसप्रमाणे वेतन देतात, तसेच नियमाप्रमाणे ज्या सुविधा असतात त्या सर्व देतात. आपण बघू शकतो या इमारतीच्या चारही बाजूला आपण फिरलो तर कुठेही कुठल्याही प्रकारचा कचरा दिसून येत नाही. परंतु आपण राहाता तालुकाच काय, अगदी कुठल्याही शहरामध्ये, कुठल्याही परिसरामध्ये शासकीय कार्यालयात गेलो तर आपल्याला कधीही स्वच्छता बघायला भेटणार नाही. अशी ही स्वच्छता जी रिलायन्स मेंटेन करते तीच स्वच्छता सर्वत्र असायला हवी. आपण बघू शकता हे रिलायन्स पेट्रोल पंपावरती असलेले टॉयलेट्स आहेत. या टॉयलेट्सची निर्मिती सन दोन हजार चारमध्येच करण्यात आलेली आहे, परंतु त्याचा मेंटेनन्स अतिशय व्यवस्थितरित्या आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो वॉश बेसिन व्यवस्थित आहे, टॉयलेट्स व्यवस्थित आहे. या ठिकाणी इंडियन व वेस्टर्न अशी दोन प्रकारची टॉयलेट्स आहे. तसेच या प्र या ठिकाणी छोटीशी गार्डन आहे. ती गार्डनसुद्धा अतिशय व्यवस्थितरित्या मेंटेन केलेली आहे. आपण बघू शकतो, या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सुविधा आहे. पिण्याची पाण्याची सुविधासुद्धा सातत्याने चालू असते. अशा प्रकारे या सर्व सुविधा राहाता शहरातील, राहाता तालुक्यातील प्रत्येक शासकीय कार्यालयात मिळणं पाहिजे, हीच अपेक्षा. मी राहाता तालुक्याचे तहसीलदार साहेब, जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी साहेब, तसेच माननीय मुख्यमंत्री साहेब व देशाचे पंतप्रधान साहेब यांना हा प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये रिलायन्स पॅटर्न लागू करावा अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.